नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. तर परत एकदा व्हिडिओ घेऊन आलोय. खूप दिवसांनी व्हिडिओ येत आहेत माहिती आहे चॅनलवरती, पण आता जरा ॲडजस्ट करा थोडे. आपले रेग्युलर व्हिडिओज आपण चालू करणार आहेत थोडे महिन्यानंतर. अजून थोडासा अजून ब्रेक घेतोय. तर आज आपण चाललोय, आज शनिवार आहे बाय the way, आणि आज आपण चाललोय, कुठे चाललोय आज?
गोरखगड.
गोरखगडला. कुठे आहे, कुठल्या साईडला पडतो तो गोरखगड?
मुरबाड.
मुरबाडला, ठाणे जिल्ह्यातच येतो तो. तर आता आम्ही इथून चाललोय कल्याण स्टेशनला. कल्याण स्टेशनवरून बस आहे आमची, रेल्वे स्टेशनवरती एक्सप्रेस लागलेली. तर आता आम्ही इथून पहिले जाऊ कल्याण स्टेशनला. खूप सारे मित्र आहेत याचे, सगळे कॉलेजमधले मित्र आहेत. म्हणजे लास्ट टाइम गेलेलो यांच्या मित्रांसोबत. कुठे आपला ट्रॅक होता रे तो? कळसुबाईचा ट्रॅक होता, पण ती व्हिडिओ टाकली नाही, कारण का त्या व्हिडिओमध्ये खूप सारे समजून जावं आता. तर आता ही व्हिडिओ बघू, त्यांना सांगणार आहे, आधीच अलर्ट करणार आहे. तर आता ही पण पूर्ण व्हिडिओ बघा, कसं जायचं, ट्रॅव्हल कसं करायचं मुंबईपासून. तर पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला ट्रॅव्हल कसं करायचं कळेल, किती बजेट होतोय ते पण सांगेल तुम्हाला. व्हिडिओ एन्जॉय करा. मित्रांनो, फायनली पोहोचलो आम्ही कल्याण स्टेशनला. आता इथे बाहेर आपल्याला बस डेपो या साईडला. तर आता बस डेपोमध्ये जायचं आहे. मित्र आलेले आहेत अजून 2-3 जण, म्हणजे आहेत 4-5 जण, खूप सारे जण आहेत. बघू आता डेपोला जाऊ, डेपोमधून बस बघू कुठली आहे, तुम्हाला सांगतो.
Shot.
मित्रांनो, आता आम्ही आलो आहे मुरबाड बस डेपोला. आता इथून गडाच्या पायथ्याशी जायला बघू बस, म्हणजे गडाच्या पायथ्याशी जायला काय आहे रे,
जीप पण आहे आणि हे पण आहे, बस पण आहे.
जीप करायची आता. हा, आम्ही इथं मुरबाड बस डेपोला आलो आहे. आता इथून बघू पर पर्सन किती बोलतात की एकसाथ बोलतात. आम्ही किती जण, 8-10 जण आहेत आता इथून.
कॉलेजला घेतो.
मित्रांनो, आता आम्ही टेम्पोमध्ये बसलोय. पोरांचा पण नुसता गोंधळ चालू मागे. आता आम्ही टेम्पोमध्ये बसलोय, बसला टाइम लागणार होता. तर आता काका इथून किती किलोमीटर आहे लांब? 18 किलोमीटर इथून लांब आहे. आता यांचेच टेम्पो, आम्ही येताना पण यांच्या टेम्पोमधून येणार आहे.
त्यांचा फोन नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिला जाईल.
यांचा नंबर देईल तुम्हाला, आले तर कॉन्टॅक्ट करायचं.
मित्रांनो, फायनली आपण पोहोचलेलो आहे गोरखगडाच्या प्रवेशद्वारावरती. तर सगळे पोरं गेलेत. थोडं बघू आता इथं खायला प्यायला आहे का, खाणार पिणार. आता वाय किती वाजलेत रे? 10 वाजलेत. सकाळी कितीचा प्लॅन केलेला रे आपण?
9, 9:15, 9:30.
9:30चा प्लॅन केलेला आम्ही ट्रॅक करायचा. आता कमी 10, 10:30 वाजलेले आहेत. आता बघू इथून वरती जायला किती वेळ लागतोय. कमीत कमी 2 ते 3 तासाची ट्रॅकिंग आहे. आम्ही या व्हॅनने आलेलो. तर पर पर्सन आम्हाला इथे लागलेत, म्हणजे व्हॅनवाल्यांनी आमच्याकडून 1000 रुपीज घेतले. म्हणजे आता पर पर्सन आम्ही आता कॉन्ट्रो काढून देणार, तरी पण परवडले. एसटीमधूनच येणार होतो आम्ही, पण थोडासा टायमिंग लेट होता आम्हाला. ट्रॅकिंग करून परत खाली यायचं. आता ऊन झाले थोडंसं. तर आता बघू किती वेळ वरती टाईमपास करायचा थोडासा. वरती ट्रॅकिंग करत करत आता मित्रात म्हणजे थोडा वेळ टाईम लागणारच. पूर्ण व्हिडिओ बघा आणि एन्जॉय करा. मित्रांनो, इथून एंट्री केली तेव्हा तिथून एंट्री होती. आता इथं थोडंसं वरती आल्यानंतर इथं आम्हाला गोरखनाथाचं मंदिर लागलेलं आहे. इथं बसायला पूर्ण मस्त केलेलं आहे, शेडबीड ठेवलेलं आहे. इथं नंदी महाराज आहेत. आता आतमध्ये जातो, मंदिर दाखवतो तुम्हाला आतमध्ये कसं आहे. खूप दिवसानंतर ट्रॅक करतोय, तर आता थकवा जाम लागणार, कारण का कमीत कमी 6 महिने झाले असतील, 6-5. तसं इथून थोडंसं चढलं तर लगेच श्वास. तर बघू वरती एवढा किती ट्रॅक करायचं ते. इथून एंट्रन्स केल्यानंतर हा एंट्री गेट आहे. इथं आतमध्ये आल्यानंतर गोरखनाथाची छोटीशी मूर्ती येते. इथे पादुका ठेवलेले आहेत आणि इथं अजून एक मंदिर आहे. असा पूर्ण मोठा स्पेस आहे मंदिराचा. इथे हनुमानाचं मंदिर आहे, हनुमानाची मूर्ती आहे आणि इथे गणपती बाप्पाची मूर्ती आहे. आतमध्ये विठ्ठल रखुमाई आहेत ना, आतमध्ये विठ्ठलाची मूर्ती मोठी. मंदिराचं दर्शन झालेलं आहे. इथून एक आणि या साईडने एक एंट्रन्स आहे, म्हणजे वरती जायचं असेल तुम्हाला ट्रॅकिंगला तर इथून आहे. आम्हाला पण माहिती नव्हता, तर आता ते पोरं होती त्यांना विचारलं. आता इथून खरा ट्रॅकिंग सुरू होणार आहे. तर बघू किती वाजता आहेत. आता 10:45 वाजले असतील. मेन म्हणजे ट्रॅकिंगची जी मजा आहे ना ती वरती आहे. एकदम थ्रिलिंग ट्रॅकिंग आपलं.
सफेद झाड आहे, कलर तर नसेल मारला त्याला.
कलर नाही मारलाय.
वरतीपर्यंत मित्रांनो, अशा प्रकारे इथं आम्हाला भूताचं झाड भेटलेलं आहे.
देवचंदन आहे का?
तुम्ही कधी इकडे भेट द्यायला आला तर हे झाड नक्की बघा. चला भेटूया खाली.
पूर्ण वरपर्यंत पांढरच आहे. शोधतात सगळे.
5 रुपयाचा कॉईन.
1 2 3 4 5 6, 6 जण शोधतात.
एकाला भेटला 5 जण शोधतात, एक एक रुपये वाटून घेऊ.
ज्याने शोधलं त्याला नाही काय? अंडी बंडी संडी जो पण इथं आता शोधत बसेल त्याचे आयटम.
शांती घे. मित्रांनो बघा, हा जो फोर्ट आहे ना बघा, हा हे पूर्ण क्लाइंब करायचे. आणि आम्ही इथे अजून कमीत कमी अर्धा एक तास लागेल जायला. खरी मजा वरती जाऊ नये, जी क्लाइम्बिंगला मजा येणार आहे ना, फर्स्ट टाईम करणार आहे अशी क्लाइम्बिंग मी तर. मी येताना रील्स आणि शॉर्ट्स बघून आलेलो. इथे डस्टबिन ठेवलं, याचा वापर करा, कारण का येताना खूप सारे कचरा दिसलेला. तर इथून उतरण थोडीशी खाली खाली उतरून परत वरती चढा नाही. आता रेस्ट घेतलाय की इथं चौथा पाचवा रेस्ट असेल ना. हे बघा इथं व्ह्यू बघा काय भारी. इथं गार्ड येतो झाडाच्या मागे, फुल दरी टाईप आहे फुल. आता इथं थोडा रेस्ट करणार आणि मग वरती जाणार. इथं ना मित्रांनो देवीचं मंदिर आतमध्ये, आणि ते
इथून जाऊया मग, चल.
मित्रांनो तिथे एंट्रन्स आहे, इथे एक मंदिर आहे आणि ते पादुका ठेवलेले आहेत. आणि इथे अजून एक बोर्ड आहे, आई ढेरा माता मंदिर. इथून असं खाली जायला आहे. आता पहिलं आम्ही वरती जाऊ, कारण का लय लेट झालेलं आहे. कमीत कमी 11:30 12 वाजले, कारण का आम्ही तिथे जरा फोटो बिटो काढत होतो, थोडा टाईमपास केला आम्ही तिथे. आता इथून मेन पॅच सुरू होणार आहे. मेन म्हणजे आता माझ्या फोनची बॅटरी पण आहे ना 30% आहे, 30. पॉवर बँक आणलेली, त्याची वायर तुटलेली आहे. आता पॉवर बँकचा तर काय फायदा नाही, मित्रांचे फोन आहेत त्याच्यातून मी ट्राय करेन काढायला. आता इथे पाया पडतात मंदिरात, अर्धे जण वरती चालू केलं चढायला. Let's see, चांगला ब्लॉग बनवू दे. पूर्ण ब्लॉग बघा, कमेंट करा नक्की कोण कोण येऊन गेलं आहे, आणि नेक्स्ट आपला किल्ला कुठला करू तो पण एकदा कमेंट करा. असं थ्रिलिंग पॅचवाले असतील तर अजून मजा. मित्रांनो बघा चढायला चालू केलं अर्ध्या जणांनी, तर बघा तुम्ही पण व्ह्यू. मित्रांनो बघा किती वर्षाचा आहे रे?
5 वर्षाचं आहे माझा नाही.
5 वर्षाचा पोरगा ट्रॅक करून खाली येते. ए साईड पण
आता खाली दरी आहे माहितीये का?
दे हात पकडे. कोत्र काय
ए बाबू, तुझं नाव काय रे? अय बाबू, बाळा, कुठं राहिला तू?
नाव काय सांग ना तुझं. दादा नाव सांग ना.
किती वर्षाचा आहेस?
5.
आवडतं तुला ट्रॅकिंग करायला? कितवा गड आहे तुझा? पहिला? पहिल्यांदा आलाय गडावरती?
पहिल्यांदा ट्रेकिंग करतो का? हो.
मस्त मस्त, असंच करा का. मित्रांनो, आता आम्ही या गेटमधून आतमध्ये आलोय.
मला इथून वाटलं
आता हे बघा, इथून चढायचं आहे. या स्टेप दिसत ना, इथून वरती चढायचं आता तिथपर्यंत क्लाइंब. नजारा बघा सह्याद्रीचा.
सह्याद्री.
मित्रांनो बघा, अर्धी तिथेच इथून वरती आलोय. आता इथून अजून वरती जायचं आहे. हा पूर्ण टॉपवर चढायचा आहे. बघते ना, सरळ एकदम 90 डिग्री. खाली पाण्याची टाकी होती, इथे पाण्याची टाकी आहे पण पाणी नीट नाही. इथे पण ही गुफा आहे वाटतं आतमध्ये. पुढे पण गुफे आहेत. हे बघा मित्रांनो, फुल स्पेस आहे इथे मस्त. इथं बसलेत.
नागडं दाखव त्यांना.
हा बघा, हा पण एक, हे हा कुठला गड आहे रे?
तुझ्याला 10 वेळा विचारला असेल तू.
अरे हा समोरचा, हा हा पण एक फोर्ट आहे, तुम्हाला सांगतो.
माळशेज
इथं आतमध्ये केव्ह दाखवतो. ए चला, ए चल, झाला ब्रेक, चल.
जायचा.
आता इथून वरती जायला आहे. आता आम्हाला पण रस्ता नेमका माहिती नाही. इथं जे काका होते त्यांनी सांगितलं आम्हाला जायला. बघू आता. कुठे चालला तो? मित्रांनो, आता इथून शिड्यांवरून इथं वरती शिड्या त्या. हे जा.
ओके का रे?
मित्रांनो बघा, आता या पॅचवरून आम्ही वरती आलो चढत. पूर्ण थोडंसं असं किती डिग्री असेल रे?
70-80.
तर असंच वरती चढायचं असेल. इथं गुफा, इथं बघू बॅग ठेवायचा, मग त्यांनी सांगितलं बॅग ठेवायला. मित्रांनो, आम्ही फायनली वरती पोहोचलेलो आहे. हे बघा, हे मागे जे बघतायत ते मंदिर आहे. ते इथे मंदिर आणि पूर्ण असा प्लेन एरिया आहे. वरतून व्ह्यू तर एकदम डेंजर आहे. आता पोरं जरा इथं बसलेत, रेस्ट करणार. थोडंसं खायचा प्लॅन आहे इथेच, कारण का जाम भूक लागली. जी आता चढली आहे ना ती उतरायला एकदम मजबूत. आता बघू, तुम्हाला आतमध्ये मंदिरचा व्हिजिट देतो, पूर्ण व्ह्यू देतो इकडला, सिनेमॅटिक व्ह्यू एन्जॉय करा. मित्रांनो, वरती आता आम्ही आलो. वरती जे मंदिर आहे ते महादेवाचं मंदिर आहे. इथे नंदी महाराज जातात. आतमध्ये तुम्हाला व्ह्यू देतो. इथे शंकराची पिंडी आहे, फोटो ठेवलेला आणि इथे शंकराचा मस्त फोटो आहे. असं छोटंसंच मंदिर आहे पण भारी मंदिर आहे.
गुदद्वार मागचं आहे.
मित्रांनो, आता आम्ही फायनल निघालो तिथून. आता इथून उतरायला बघा कसं आहे फुल. पवन जमतंय का?
कोण बोललो? तू बोलला का?
अल्पेश बोलला वाटते.
नाही.
लवडू अमोल, थांब तिथंच. पोचल्याशिवाय येऊ नको.
ए या आता ये.
गेली भुका तुमच्या तर समजायचं त्यांना, त्या सर्वांना घेऊन गेलो मी खाली.
मी जाईल ना, मी घेतल्यानंतर मग असं वरती कर. थांब.
लवड्या, इथे तर सपाट पायरी आहे.
मग तीच बोललो तुला सांगा मी तुला.
थांब.
मित्रांनो बघा, हा पॅच आम्ही कंप्लीट केला आता. आता इथून सेम आहे, पण इकडं डेंजर होतं थोडंसं, कारण का इकडं मध्ये शिड्या शॉर्टेज आहेत. आता इथून आम्ही खाली उतरतोय, तुम्हाला दाखवतो कसा उतरायचा.
बघा मित्रांनो, गड चढताना कधी पण काळजी घ्या, उतरताना पण काळजी घ्या.
येतोय का नीट?
हा येतोय.
भावा नीट मोबाईल खिशात टाक आणि मगच खाली का बघू बिगू नाही.
बघू.
एकदम स्वच्छ पाणी दाखव रे, पाणी दाखव, चिल्ड पाणी एकदम पितो का?
कवर कोणाकडे? बस जरा, बस इथं याच्यावर बस.
सरक रे थोडं सरक. एकदम स्वच्छ पाणी आहे, असं खूप सारे टाक्या तिकडे. तर मित्रांनो फायनली आता गडाच्या पायथ्याशी आलेलो आहे. तर फायनली ट्रॅक आमचा झालेला आहे. तर इथंच व्हिडिओ एंड करूया आपण. व्हिडिओ जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून नक्की सांगा की इथं व्हिजिट कोणी केलेली. आणि जर तुम्हाला इथं व्हिजिट करायचं असेल तर कल्याणवरून मुरबाडपर्यंत ST आहे, STचे 55 रुपीज आणि तिथून इथे पर्सनल तुम्ही तुमची व्हेकल करू शकता, पर्सनल व्हेकल करू शकता, नाहीतर तुम्ही STने पण येऊ शकता. आम्ही पर्सनल व्हेकल केले, आम्हाला पर पर्सन 90 रुपीज लागले आणि तिथून 55 रुपीज इच. तर नेक्स्ट व्हिडिओ पण कुठली बनवू ती पण एकदा कमेंट करून सांगा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक आणि शेअर होऊन जाऊन दे.